वाफे ग्रामपंचायत हद्दीत मिळालेल्या प्लॉटवर अतिक्रमण, कातकरी समाजाचा युवक सनी हिलम करणार पुन्हा उपोषण. शहापूर तालुक्यातील वाफे ग्रामपंचायतीच्या हद्दीत आदिवासी समाजाच्या सनी हिलम यांच्या आजोबांना मिळालेल्या प्लॉटवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून तहसीलदार व जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण करूनही अजूनपर्यंत अतिक्रमण हटवून प्लॉट ताब्यात मिळत नसल्याने आदिवासी कातकरी समाजातील सनी हिलम या युवकाने पुन्हा एकदा उपोषणाचे हत्यार उपसले असून तहसील कार्यालयासमोर उपोषणाचा निर्धार केला आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही शासनाकडून कातकरी समाजाच्या सनी हिलम याच्या कुटुंबाला न्याय मिळत नसल्याने त्यांनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, असे सनी हिलम याने लोकहिंद चॅनलशी बोलताना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मी सनी प्रकाश हिलम, राहणार वापेपाडा. मी कातकरी समाजाचा आहे. माझे आजोबा श्री दत्तू लानू हिलम यांना तीस एकोणीसशे एकोणऐंशी रोजी शासनाने भूमिहीन म्हणून तीस बाय तीस चौरस वार इतकी जागा वाफे ग्रामपंचायत वाफे गावठाण हद्दीमध्ये तीस बाय तीस चौरस इतकी जागा दिली होती. त्या आमच्या अनाडीपणाचा आणि अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन निलिमा सूर्यवंशी मॅडमांनी याच्यावरती या अधिकाऱ्यांवरती कारवाई करायच्या ऐवजी आम्ही कातकरी समाजा असल्या कारणाने आमचा जातीच्या याच्याने गैरफायदा घेऊन आम्हाला दिशाभूल देण्याचा प्रयत्न केला. परंतु माझ्या सखोल कागदांचीच पाहणी करून निलिमा सूर्यवंशी मॅडमांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिले. आश्वासन देण्याची तारीख एक नऊ दोन हजार एकवीस. त्यानंतर माझे तीन दिवसाचे उपोषण मी मागे घेतले. परंतु दोन हजार एकवीसला दिलेले आश्वासन याची पूर्तता पूर्ण न झाल्याने मी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तीस आठ दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला बसलो होतो. परंतु माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाद्वारे तहसीलदार यांनी मला पत्र दिलं. पत्राद्वारे आमच्या दोन हजार बावीसला त्या प्लॉटची मोजणी करण्यात आलेली असं पत्र देऊनही अजून प्रत्यक्ष तिथं मोजणी आमच्या प्लॉटची झाली नाही. पूर्ण त्यांनी गावठाणाची मोजणी मोजणी केली. परंतु माझं उपोषण आम्हाला दिलेल्या प्लॉट संदर्भात आहे. ही शासन आमची दिशाभूल करत आहे. मी वारंवार प्रत्येक तहसीलदार किंवा भूमी अभिलेख ग्रामपंचायत यांना वारंवार विनंती केली का आम्हाला तहसीलदार यांच्या हस्ते दिलेली सनद या पद्धतीने त्याचा फेरफार सुद्धा असूनही मला त्या पद्धतीने तुम्ही एक ते बारा प्लॉट दिलेले आहेत याचा नकाशा भूमी अभिलेखकडे असलाच पाहिजे, ह्या पद्धतीने मला त्यांनी मोजणी करून देण्यात यावी. परंतु आम्ही कातकरी समाजाच्या असल्या कारणाने आमची दिशाभूल केली जात आहे. या निलिमा सूर्यवंशी मॅडमांनी आश्वासन दिलेले हे पूर्ण न झाल्यामुळे मी जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार होतो. परंतु माननीय जिल्हाधिकारी यांचा आदेश आणि माननीय तहसीलदार शहापूर यांचा आदेश करून ऐकून त्यांनी तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी माझी बैठक तहसील कार्यालय येथे लावण्यात आली. परंतु सगळ्या कागदपत्रांची सखोल पाहणी करून माननीय तहसीलदार परमेश्वर कासोर्डे या साहेबांनी आम्हाला पूर्ण पद्धतीने माझ्या जा पूर्ण जागेचे संबंधित पेपर पाहून माझ्या मला लेखी स्वरूपात आश्वासन दिले. ते आश्वासन मी हाती घेतल्यानंतर तात्पुरते स्थगित केले होते. परंतु आज आठ महिने उलटूनही परंतु आज उलटूनही अजून आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे मला मिळकत पत्र भेटले नाही. परंतु शासनाने माझी दिशाभूल केलेलीच आहे. जे प्लॉट आम्हाला एक ते बारा दिलेले आहेत याचा भूमी अभिलेखने नकाशा देण्यात यावा, परंतु तो नकाशा न देता पूर्ण गावठाणाचा नकाशा देत आहेत, पूर्ण गावठाणाचा नकाशा देत आहेत. पण गावठाणाच्या नकाशामध्ये पण शासनाने या भूमी अभिलेखने जे गावठाण मोजणी केले होते त्यामध्ये आधी मोजणी करायच्या टायमाला ही घरं आहेत गावठाणामध्ये दा गावठाणाच्या बाहेर दाखवली होती. परंतु जेव्हा तहसीलदार कार्यालयासमोर आमची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये गावठाणाच्या बाहेर गावठाणाच्या बाहेर नकाशा आहे, परंतु बैठकीमध्ये त्यांनी जो नकाशा सादर केला होता तेव्हा घरं आमची गावठाणामध्ये आले. म्हणून वारंवार भूमी अभिलेख आम्हाला दिशाभूल करत आहे. म्हणून मी आतापर्यंत जे स्थगित केलेले उपोषण हे आठ महिने झाले असूनही मी वारंवार तहसील कार्यालय, गट विकास अधिकारी, भूमी अभिलेख इथे अर्जाचा पाठपुरावा करत असताना त्यांनी मला उडवाउडवीचे उत्तरे दिले. आज उडवाउडवीचे उत्तर दिले म्हणून मी चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसील कार्यालयाच्या पटांगणात अमरण उपोषण करणार आहे. तर आज हाच प्रश्न मला पडला आहे का आज मी कातकरी समाजाचा असल्या कारणाने आज आमच्यात भेदभाव का? माझ्याकडे सगळे पुरावे असूनही आज न्यायदंडाधिकारी आम्हाला योग्य तो न्याय का देत नाही? जर न्यायदंडाधिकारी न्याय देऊ शकत नाही मग आम्ही आज न्याय मागायचा कोणाकडे? हाच प्रश्न आज कातकरी समाजाला पडलेला आहे आणि मला पण पडलेला आहे. म्हणून माझे हे अमरण उपोषण होणार आहे. ते जर मला न्याय मिळत नाही तर माननीय तहसीलदार यांना माझी नम्रतेची विनंती आहे, जर मला न्याय देऊ शकत नाही तर त्यांनी माझं या वेळेचं उपोषण रोखू पण नाही, हीच माझी तहसीलदारांना विनंती आहे. जर माझे कागदपत्रे जर खोटे असते तर तुम्ही मला कायदेशीर कारवाई करा, ही पण माझी मागणी आहे. मी असं बोलत नाही का माझे कागदपत्रे खोटे, आज तुमच्या सही शिक्कासहच आहेत. आज तुम्ही जर बदली होऊन गेले तर दुसरे अधिकारी येणारे परत मला काय बोलतात का हे मागच्या तहसीलदारांनी दिलंय, मागच्या गट विकास अधिकाऱ्यांनी दिलंय, मागच्या भूमी अभिलेखवाल्यांनी दिलंय. या संदर्भात ग्रामपंचायत पण आता नवीन आलेले ग्रामविकास अधिकारी हे सुद्धा बोलतात का ह्या वेळेला मी नव्हतो त्याच्यामुळे मी करू शकत नाही. मग आम्हाला न्याय देणार कोण, हाच प्रश्न मला पडलेला आहे. म्हणून मी चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शहापूर तहसील कार्यालय येथे अमरण उपोषण करणार आहे सकाळी दहा वाजेपासून. ही माझी शासनाला विनंती आहे, मला योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा मी माझं उपोषण मागे घेणार नाही.